अधिकृतरित्या आमच्या बैठका सुरू. ठाकरेंची सेना आणि मनसे एकत्र आल्यावर काय घडू शकतं हे संपूर्ण राज्य पाहिल, मनसेच्या अविनाश जाधव यांचं विधान. ठाकरे बंधू एकत्र आले तरी बाळासाहेबांच्या आत्म्याला समाधान मिळेल, ठाकरे बंधूंच्या बैठकीवर प्रकाश महाजनांची प्रतिक्रिया. दोन्ही भाऊ एकत्र येण्यानं काही फायदा होणार नाही, मराठी मतांसाठी दोघांची धावपळ सुरू, पालिका निवडणूक शेवटचा प्रयत्न असणार आहे, योगेश कदमांची टीका. दोन राजकीय नापास लोक एकत्र आल्यामुळे यश मिळत नाही, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीवर सदावर्ते यांची टीका. ठाकरे बंधूंची युती संदर्भात अद्यापही अधिकृत भूमिका जाहीर झालेली नाही. ठाकरे बंधूंमध्ये काय चर्चा झाली हे कळू शकलेलं नाही, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी दिलं उत्तर. कधी शिवतीर्थाचा चरण स्पर्श तर कधी जनपथावर लोटांगण, विचारांचे लोणी गेले, नाचता येईना अंगण वाकडे, भाजप प्रवक्ते केशव उपाध्ये यांचं ट्विट करीत उद्धव ठाकरेंना टोला. महाविकास आघाडी ठाकरे बंधू एकत्र ही भूमिका मुंबईमध्ये असेल, मात्र दुसऱ्या शहरात वेगळी असू शकते, आमदार सचिन अहिर यांचं वक्तव्य. संजय निरुपम खासदार संजय राऊतांविरोधात तक्रार दाखल करणार, तर राऊत देशविरोधी भाषा करीत असल्याचा निरुपम यांचा दावा. संजय राऊत यांची बदनामी केल्याप्रकरणी नारायण राणेंच्या विरोधातील याचिकेवर आज माझगाव कोर्टात सुनावणी. राणेंच्या हजेरीची नोंद घेत न्यायालयानं खटल्याची सुनावणी तहकूब केली होती. राजकीयदृष्ट्या ठाकरे बंधू किती पुढे जातात येणारा काळच ठरवेल, दोघांना सुद्धा आमच्या शुभेच्छा, दीपक केसरकर यांचं वक्तव्य.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.